tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां.
भैया जय टायगर.
जय टायगर.
सुनील वडकुते बोलायलो, पुसदचा आहे मी.
काय?
सुनील वडकुते बोलायलो म्हणलं, मी पुसदचा आहे.
बर.
भैया, मी इथं नाही का भोसरीला कामाला आलेलो आहे.
काय म्हणतो?
मी तर भोसरीला कामाला आलेलो म्हणलं कंपनीमध्ये.
बर.
एक कॉन्ट्रॅक्टदार आहे समजा.
बर.
त्याचं नाव काय, नाथ म्हणून कॉन्ट्रॅक्टदार आहे.
काय नाव म्हणून?
त्याचं नाव काय, पठाण आहे त्याचं नाव, पूर्ण नाव माहीत नाही दादा मला.
बर.
पण ते कसं आहे माहिती आहे का, त्याचं सोशल मीडिया अकाउंट आहे. हा.
हम्म.
तर तो नाही का सोशल मीडियावर पोरं येतात दादा गरीब.
हम्म.
इथं पोरं यायलेत आमच्यासारखे गरीब पोरं.
बर.
इथं आम्ही चाकणला काम केलेलं वीज कंपनीमध्ये.
बर.
तर दादा आमचं पेमेंट थांबलेलं आहे.
पेमेंट?
थांबलेलं आहे.
पेमेंट थांबलेलं आहे.
हां, पेमेंट करत नाही दादा. ते काय म्हणते पहिले म्हणजे काही मुलाला रूम द्या राहायला दिलेली आहे, काही मुलाला स्पेशल रूम केलेली आहे.
हं.
जसं आम्ही 2-3 जणांना स्पेशल रूम केलेली आहे.
बर.
तर त्याच्यातून जेवणाचे पैसे काटवा. ठीक आहे, काटा बाबा, जेवणाचे पैसे काटा, पण ज्यांना पैशाची गरज आहे ते तर द्या ना.
हं.
एवढं म्हणणं आहे. पण त्याच्याकडे पेमेंट मागायला गेलं तर ते काहीच्या काही बोलतो दादा.
म्हणजे?
म्हणजे जसं कसं ते कॉन्ट्रॅक्टदार आहे.
हं, हं.
आमचा महिना भरलेला आहे किती 1 तारखेला.
तू कुठला आहे प्रॉपर?
पुसद.
पुसद. नाव काय तुझं?
सुनील वडकुते. सुनील पंजाबराव वडकुते.
सुनील?
सुनील पंजाबराव वडकुते.
सुनील पंजाबराव वडकते.
राहणार धनसाय, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
बर बर. कुठल्या कंपनीमध्ये काम करतोय तू?
दूध इलेक्ट्रिक.
दूध इलेक्ट्रिक.
हां.
बर.
तर ते कसं झालेलं आहे, आम्ही इथं कामाला आलेलो, इथं आम्ही काम केलेलं, पण आमचं पेमेंट व्यवस्थित करत नाही दादा तो.
हं. पेमेंट
व्यवस्थित करत नाही म्हटलं.
व्यवस्थित करत नाही का?
हां. आता कसं आमचा एक एक महिना भरलेला आहे.
हं, हं.
हां.
हं.
एक महिना भरला, त्याच्यानंतर आज किती 10 तारीख आहे ना, समजा कॉन्ट्रॅक्टदारांनी पेमेंट केलेलं आहे.
हं. हं.
तर ते काय म्हणते, तुमचं पेमेंट होईल म्हणते 15 तारखेला.
हं.
तर दादा असं कसं चालेल की बा आता एवढे दिवस झाले तर काही रूम भाडं द्यायचं आहे, त्याच्यानंतर जेवणाची परेशानी, कोणाच्या घरची परेशानी असते ना दादा.
बरोबर बरोबर.
मी तुम्हाला सकाळपासून कॉन्टॅक्ट करायची प्रयत्न करतो, पण तुमचा फोनच नव्हता लागत.
बर.
तुमचं खूप नाव ऐकलं सचिन भाई, एवढं काम करा आमचं.
हं.
तर आम्ही एक नाही, आमचे कमसे कम 15 हो 13-14 जण असतील आम्ही.
हं.
कमसे कम 13-14 जण ना, ते जास्त होतील पण. हो ना, ते झालं मागच्या महिन्यात ते सोडून दे, ते सोडून दे, ते हिशोब केला. मी थांबणार दादाला बोलायला भैया एवढी मदत करा.
हं.
हे बघा, हे एवढे किती मुले आहेत सुरत बोल.
हॅलो.
हं.
हां सर, इथं जरा फसवेगिरी होती.
बर.
हां, कामासाठी गोरगरीब पोरं येतात का खेडेगावातून येतात त्याच्यातून.
हं, हं.
हां, तर इथं काम केले तर महिना महिना दीड दीड महिना काम केले तर पेमेंटला अडथळा येतो आहे. पेमेंटला गेले की जरा म्हणजे टॉर्चर करायला लागले, मारायला पण अंगावर येते आणि टॉर्चर पण करायला लागले.
बर.
हां, शिव्या देतात, असं आडमुठं बोलतात, जा बाहेर, असं तसं.
हं.
हां, आणि आता गेलेला महिना 1 तारखेपर्यंत भरला. आता म्हणते तर तुम्हाला जर गेल्या महिन्यातली पेमेंट पाहिजे तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला 10-15 दिवस काम करावं लागेल तर पेमेंट भेटेल असं बोलते.
काय विषय?
विषय म्हणजे त्यांच्यापाशी आता ह्या महिन्यात कोणत्या एका पोराने 10-15 दिवस केले तर त्यांचं पेमेंट आता पोरं पैसे घेणार गेल्या महिन्यातलं निघून जाणार गावाकडे, तर ह्या महिन्यातले 10-12 दिवसाचे पैसे त्यांना भेटणार ना पुढल्या महिन्यामध्ये.
हं, हं.
ते असा विषय होता इथं.
बर.
म्हणजे आम्ही आता पहिला सुरू सगळ्यांकडून 2-2 हजार रुपये घेतलेत ऑलरेडी त्याने रूमचं जेवणाचं म्हणून.
हं.
ते तर सोडा, पुन्हा नंतर आता पेमेंटच्या टायमाला पण जेवणाचं कापणार, रूमचं भाडं कापणार असं म्हणून त्याने 15,000 पेमेंट सांगितले पहिल्या सुरू. त्याच्यातून पण एका 15,000 पेमेंटमधून पण 7-8 हजार पण पेमेंट हातामध्ये देत नाहीत.
हं.
4,000 कुठं 5,000 कुठं असं द्यायला देतात म्हणून. पण आम्ही अजून 1.5 महिना काम केले पण आमच्यापाशी रुपया पण दिलेला नाही.
हं. मग तुम्ही काम सोडलंय का?
काम सोडलेलं नाही, इथंच आहे जरा पेमेंटसाठी परेशानीमध्ये आम्ही रूमच्या बाहेर आलो आता.
हं. मग आता तिथे आहे का तुमचं जो कोण ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे तिथं?
इथं कोणच नाही सर, आम्ही लांबून बोलतो. तिथं जरा मॅटर इथला अलग आहे, कारण की डायरेक्टली असं मारायला अंगावर मारतात पोरवाला, रूममध्ये नेऊन मारतात असं तसं. तर ते ऐकले आम्ही पण बघितलेलं नाही.
हं. बर.
हां, धमकी द्यायला लागते, मारतात. पुन्हा काय कुणाला सांगितलं तर असं माराय रूममध्ये नेऊन मारतात एका दोघाला असं 5-6 जण.
हं.
पोलीसवाल्याला पण मागे पोलीस पण आले होते, आता पैसे देऊन काहीतरी गप बसली.
हं.
असा विषय होत चालला इथं.
मग त्यांची कंप्लेंट पोलीसवाले घेत नाही का?
हॅलो.
हा, त्यांची कंप्लेंट का पोलीसवाले घेत नाही का म्हणलो?
पोलीसवाल्याकडे सध्या भाई आम्ही गेलोच नाही, कारण की मी नाही का मी आत्तापर्यंत कोणाचं ऐकलेलं नाही, कारण की कसं आमच्यासोबत आतापर्यंत हे केलं नाही. हां, आमचं एक एक महिना भरलेला आहे.
हं.
पण पैसे दिले नाही ना आतापर्यंत. ते महिना एक महिना झाला 1 तारखेला, आजची 10 तारीख आहे, पण मागच्या महिन्याचं तर पेमेंट द्यायला पाहिजेत ना.
हं,
आता कसं आहे, कोणाला रूम भाडं असते, कोणाला घरची परेशानी असते, तेवढंच सॉल्व करायला पाहिजेत ना. ह्यानं लालच दाखवलेली आहे की बा आमच्याकडे रूम राहायला आहे, जेवण आहे, सोशल मीडिया अकाउंट आहे त्यांचं काय, तुम्हाला तेवढं मी त्यांचे नाही का स्क्रीनशॉट करून पाठवतो.
हं,
आणि कमेंट नाही का लॉक आहे त्यांची, किंवा लोक घाण कमेंट करतात असं तसं. तसं करायला तर जरासं कोणासाठी जर तुम्ही चांगलंच काम करलेत ना, त्यांनी तर जरासं चांगलं काम केलं तर त्यांच्याकडे लोक येतात ना.
हं, हं.
मग
पेमेंट न देण्याचं कारण काय त्यांचं?
कारण पेमेंट नाही द्यायचे कारण नेमकं समजतच नाही आम्हाला, नेमकं कारण काय. ते काय म्हणते माहिती आहे का, तुम्ही ह्या महिन्यामध्ये एवढ्या सुट्ट्या मारल्या, तर आता कोणाची अडचण, कोणाची योग्य अडचण असते किंवा कोणी बिमार पडते.
हं,
आता मी 2-3 दिवस बिमार होतो, मी सुट्टी मारले, समोरच्याने सुट्टी मारली ह्या महिन्यामध्ये, मागच्या महिन्यात एकही सुट्टी कोणाचीच नाही.
हं,
तर ते काय म्हणते, ह्या महिन्यामध्ये तुम्ही एवढ्या सुट्ट्या का मारल्या?
हं,
हां, तर ह्या महिन्याच्या सुट्टीची काही गरजच नाही ना. आमचा मागचा महिना भरला ना, तर मागच्या महिन्याची पेमेंट द्या ना तुम्ही आम्हाला.
हं.
ह्या महिन्याचं पेमेंट समोरचं पाहून घेऊ तर काय आहे ते. तर ते म्हणते ह्या महिन्यामध्ये जेवढ्या सुट्ट्या तुम्ही पाडल्यात ना तेवढ्या सुट्ट्या तुम्ही ह्या महिन्यामध्ये भरा, तेव्हा तुमचं पेमेंट मागचं करू.
का असं का?
असं का बोलतो काय माहिती त्याचं.
बरं.
एक मग तुम्हीच आहे, तुम्ही आमची मदत करू शकता बाबा, दुसरं कोणीच नाही. कारण की पोलीसवाले पण नाही का, इथले पोलीसवाले जे आहेत, मी बघितलेलं स्वतः परिस्थितीच्या डोळ्यांना, कुत्र्यासारखं माझ्यासमोर एका मुलाला मारलेलं, त्याला धरायला कोणाची हिंमत नाही झालेली.
त्यावर त्याने पोलीस कंप्लेंट नाही केलं का?
त्यानं कंप्लीट केली होती,
हं,
तर त्यांना नाही का जाऊ दिलं पहिले, पोलीसवाल्याला जाऊ दिलं, त्यांच्यासोबत काहीतरी कॉम्प्रोमाइज केली आणि त्याला समोर पोलीसवाल्याने ते समोर गेले ना, तर ते बॅग हे घेऊन जात होता त्याच्या रूमहून,
हं, हं,
त्याला पोलीस कंप्लेंट का केली म्हणून त्याला डबल रूममध्ये नेऊन मारला.
हं.
हां,
कुठला आहे तो समोरचा कॉन्ट्रॅक्टर आहे काय म्हणलं तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर आहे आपलं भोसरी आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजाचा स्मारक आहे ना, PMT चौक आहे ना, बस तिथे त्याचं ऑफिस आहे इथं.
हं, हं, हं. ऑफिसचं नाव काय?
ऑफिसवर नाव काय, बुद्ध विहार नाथ नाव आहे, नाथ नाथ कॉन्ट्रॅक्टर. हॅलो,
हं.
भोसरीमध्ये आहे.
भोसरीमध्ये का?
हां, मेन चौकामध्येच आहे दादा.
ओके.
हां, एवढी एवढी आता कसे गरीब मुलं यायचे तर खूप दुरून दुरून यायचं, तर काय यायचं, काय करावं?
तू काय कर माहिती आहे का?
हां
त्या व्यक्तीचं पूर्ण नाव मला सांग.
हां,
त्या व्यक्तीचं नाव पूर्ण सांग मला.
त्याचं पूर्ण नाव माहिती आहे?
शहादा पठाण नाव आहे म्हणते सर त्याचं, भाऊ त्याचं.
शादाब
पठाण.
शादाब पठाण. मोमेडियन आहे का?
त्याचं हां मॉमिडियन आहे. त्याचं पूर्ण नाव आम्हाला पण माहीत नाही दादा.
प्रॉपर कुठला माहिती आहे का?
प्रॉपर उस्मानाबाद. उस्मानाबाद काय म्हणते.
बाहेरचं तिथे येऊन पुण्यामध्ये तुम्हाला धमकी, तुम्हाला मग तुम्ही काही करू शकत नाही तिथं का?
नाही पण भाऊ आम्ही समजा बाहेरचे आहेत ना, कोणी लातूरचं आहे, कोणी बीडचं आहे, कोणी आम्ही कुठचे आहे, काय बुलढाण्याचे आहेत. प्रॉपर तर इथं कोणीच नाही ना दादा.
तुम्ही काय अरे दादा तुम्ही एकटं नाही ना, भरपूर जण आहेत ना, सगळे मिळून तुम्ही सगळे पूर्ण हँडल करू शकता ना.
प्रॉपरचे म्हणजे ते हां.
किती जणांचे पेमेंट देणार आहे त्यांना?
तर आजच एक आम्ही आजच सल्ला केली पूर्ण जणांनी की बा पेमेंट जर नाही झालं तर आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे, कारण की आम्ही 7-8 दिवसापासून झुलायलो ना दादा पेमेंटसाठी. तर म्हणलं आज सचिन भाईला मी बोलतो म्हणलं, हे म्हणलं लागलं पोलीस स्टेशनला जाऊ म्हणलं, पोलीस स्टेशनला जायच्या पहिले सचिन भाईला बोलूच आपण काय होते, कारण की त्यांच्यापेक्षा तुम्ही जे करू शकता ते पोलीसवाले करू शकत नाही दादा, कारण की मी तुमचं फेसबुकला रोज बघतोय.
हॅलो.
हां बोला की. त्याच्यामुळं कसं आहे, एवढी आमची हेल्प करा, कारण की कमसे कम इथं 15-20 जण आहेत, एवढ्या जणांची हेल्प करा दादा एकदा.
करू करू 1001% करू आपण.
हो ना.
तसं काही नाही, पण मी माझं बोलण्याचा अर्थ काय आहे, तुम्ही एवढंच जण इथं, तुम्ही एवढंच जण असून तुम्ही त्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही काय करू शकत नाही म्हणलं की असं कसं येईल सगळं?
कसं आहे माहिती आहे का, एक जण एखादं जर बोलायला गेलं, एखादा असं कसं एखादं फडफड बोलणार असते, म्हणजे ज्याला काही माहिती असलं ना की ती फडफड बोलते, तर त्याला नाही का एखादा माणूस घेऊन जाते समोर या साईडला काहीतरी करून टाकते, पण आपल्यासारखे गरीब माणसानं करायचं काय? हां, आता कसं आम्ही जर 15 जण, तर 15 जणातले एक जण बोलणार असते टाईट, तर टाईट बोलणाऱ्याला ते काय करतात, म्हणून समोर नेतात, असं नाही तसं करू, हे करू, ते करू, असं तसं, त्यातनं ते माणूस बोलून जातो. पण जे माणसाला काहीच बोलता येत नाही, जे काहीच करता येत नाही, एकदम गरीब गरीब परिस्थिती म्हणून आलेले आहेत, त्यांना काय बोलता येणार दादा, सांगा ना तुम्ही.
बरं ठीक आहे, माझ्याकडून काय मदत हवी तुम्हाला?
तुमच्याकडून आम्हाला एवढीच मदत आहे की बा जेवढ्या गरीब पोराची पेमेंट अटकलेली आहे तेवढ्या पोराची एकदा पेमेंट काढून द्या, आणि हे जे ऑफिस फ्रॉड आहे या ऑफिसला एकदा नाही का ताला मारून द्या सीलवाला.
कुठल्या तुम्हाला कुठल्या कंपनीला पोरं पाठवताय?
हे आम्ही नाही का दूध इलेक्ट्रिक चाकणला कंपनी बघा, ST चौकाच्या समोर.
चाकणमध्ये त्याचा कॉन्ट्रॅक्ट कुठल्या कंपनीमध्ये आहे?
चाकणमध्ये दूध इलेक्ट्रिक कंपनी. आम्ही समजा उद्या सकाळी तिथं जाणार आहे. तर
बरं ठीक आहे. फ्रॉड कंपनी आहे का?
कंपनी फ्रॉड नाही दादा, कंपनीनं पेमेंट केलेलं आहे.
म्हणजे कंपनीकडून पैसे घेतले पण तुम्हाला पेमेंट देत नाही, बरोबर?
हां हां, कंपनीनं पेमेंट केलेलं आहे, पण हे पेमेंट करत नाही.
आणि फक्त हे कॉन्ट्रॅक्टदार एजन्सीवाला फ्रॉड आहे ना?
हां हां,
आणखी एकदा पूर्ण नाव सांगताय तुम्हाला?
त्याचं पूर्ण नाव मलाही माहिती आहे, सांगा एकदा.
दादा पठाण नाव आहे सर, होय का?
बर, आणि कुठे राहतो तो? कुठं ऑफिस आहे त्याचं?
त्याचं ऑफिस आहे आपलं भोसरीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे ना, बस त्याच्या पाठीमागंच चौकामध्येच.
बर बर, किती जणांचे पैसे देणार टोटल त्यांना?
आम्ही कमसे कम 15 जण असेल.
15 जणांचे पैसे देणार का त्यांना?
हां.
त्यांना काय म्हणता येतं तुम्हाला?
ते काय म्हणतोय की बा जेवढ्या सुट्ट्या मारल्यात तुम्ही, म्हणजे ह्या महिन्यामध्ये, मागची सुट्टी कोणाचीही नाही आहे, ह्या महिन्यामध्ये जेवढ्या सुट्ट्या मारल्या तेवढ्या सुट्ट्या भरा.
बर
नंतर तुमचं शुक्रवारीच्या नंतर म्हणजे सोमवारी पेमेंट करू.
बर, ठीक आहे. मी काय करतो, हॅलो
हां. आणि काही काही जे मागच्या दिवसाचे हां बोला बोला.
हॅलो हॅलो, ए दाद्या, सगळ्या पोरांची पेमेंट किती आहे?
हां,
सगळ्या पोरांची पेमेंट किती किती आहे?
एका पोराला जॉईनिंग करताना नाही का 12 घंट्याला सांगितलेले आहे 19,500 काटून कुटून.
बर, सगळ्यांचे एक एक महिना भरले का?
हां, सर्वांचा एक एक महिना भरलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे.
आणि
त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तुझ्यापाशी?
हो, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तर नाही आहे.
ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर कर आणि माझा पर्सनल नंबर देतो, त्याच्यावरती मला फोन कर. ठीक आहे.